अमरावती ते बडनेरा हा मुख्य हायवे रस्ता आहे. याच्या देखरेखीची जबाबदारी सार्वजनिक बांधकाम विभागाची आहे. या रस्त्यावर ठिकठिकाणी भुयारी गटार योजनेचे चेंबर आहे. चेंबरचे काम पहिलेच झाले असताना नंतर रस्ते काँक्रिटीकरण करण्यात आले. रस्ते बांधकाम अंतर्गत गटारच्या चेंबरच्या पूर्ण बांधकामाचा अंतर्भाव अंदाजपत्रकात करणे आवश्यक होते, पण तसे झाले नाही. सार्वजनिक बांधकाम विभागाच्या अमरावती ते बडनेरा या रस्त्यावर राजापेठ ते नवातेपर्यंत भुयारी गटारचे चेंबर अर्धा अर्धा फूट आतमध्ये दबले आहे. त्यामुळे दुचाकी चालकाचे अपघात होण्याची शक्यता मोठ्या प्रमाणात असते. प्रचंड प्रमाणात वाहतूक या रस्त्यावर असल्याने गड्डा चुकवण्याच्या प्रयत्नात जीवितहानी होण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही महिन्या अगोदर सुद्धा अशाच चेंबरच्या खड्ड्यांमुळे अमरावती विद्यापीठात कार्यरत वरिष्ठ अधिकाऱ्यांचा नाहक बळी प्रशासनाच्या चुकीमुळे गेला होता. सार्वजनिक बांधकाम विभागासोबतच महानगरपालिका अंतर्गत येणाऱ्या अनेक रस्त्यांवर चेंबर एकतर रस्त्याच्या वर झाले आहे किंवा खाली दबले आहे, त्यामुळे अपघात होण्याची शक्यता आहे. याची सार्वजनिक बांधकाम विभाग तसेच महानगरपालिका अमरावतीने मोठा अपघात होण्याअगोदर गंभीर दखल घेऊन दुरुस्ती करावी अशी मागणी किसान मोर्चा शहर जिल्हा अध्यक्ष मिलिंद बांबल यांनी अधीक्षक अभियंता सार्वजनिक बांधकाम विभाग आणि प्रवीण आष्टीकर यांना पाठवलेल्या निवेदनात केली होती. तसेच सार्वजनिक बांधकाम विभागाचे उपकार्यकारी अभियंता तुषार काळे यांना प्रत्यक्ष भेटून तातडीने चेंबर दुरुस्तीची मागणी केली होती. याची दखल सार्वजनिक बांधकाम विभागाने घेतली असून राजापेठ ते नवाथे या मुख्य रस्त्यावरील दबलेल्या भुयारी गटारच्या चेंबर दुरुस्तीला सुरुवात केली आहे. उत्तम ब्राह्मणवाडे, विदर्भ न्यूज, अमरावती.